नमस्कार, आज आपण उपवासाचा अतिशय कुरकुरीत डोसा बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपा आहे. उपवासाला जर का तुम्हाला साबुदाणा चालत नसेल तर भगरीपासून असा कुरकुरीत डोसा तुम्ही नक्कीच बनवून खाऊ शकता. अगदी कमीत कमी वेळेमध्ये तयार होतो. विशेष म्हणजे या डोशाचं पीठ आपल्याला आंबवण्याची अजिबात गरज लागत नाही. रेसिपी जर का तुम्हाला आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा व चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी इथं मी एक वाटी इतकी भगर म्हणजेच वरई घेतली आहे. ही आपल्याला कच्चीच घ्यायची आहे. हलक्या ओल्या कापडाने स्वच्छ पुसून घ्यायची आहे, नंतरच डोशासाठी वापरायची आहे. आता ही भगर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. सेम त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी इतका साबुदाणा घ्यायचा आहे. आता यानंतर हे आपल्याला मिक्सरला रवाळ असं फिरवून घ्यायचं आहे. बारीक वाटून घेतलं तरीही चालेल. तर इथे पहा, अशा पद्धतीने मी हे वाटून घेतलं आहे. ज्या वाटीने आपण भगर घेतली त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही आंबट असेल तरीही चालेल किंवा आंबट नसेल तरीही चालेल. दही ह्यामध्ये घातलं. आता ज्या वाटीने आपण सर्व साहित्य घेतलं सेम त्याच वाटीने सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी घेतलं आहे. नंतर मला किती पाणी लागलं ते मी तुम्हाला सांगेन. तर आता अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलं, चवीनुसार मीठ घालायचं आहे. डोशाला छान कलर यावा यासाठी यामध्ये मी हलकीशी साखर घातली आहे. साखर घातल्यामुळे डोशाला छान असा कलर येतो. तर आता हे आपल्याला मिक्सरला बारीक फाईन असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे पहा, अशा पद्धतीने मी वाटून घेतलं आहे. वाटून घेतलेलं मिश्रण आपल्याला एका वाटीमध्ये एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. काढून घेतल्यानंतर हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. कमीत कमी अर्धा ते पाऊण तास हे आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. तर इथे पहा, जवळपास मी हे पाऊण तास इतकं ठेवलं होतं. तुम्ही 1 तास ठेवलं किंवा आदल्या रात्री जरी तुम्ही हे मिश्रण तयार करून ठेवलं तरीही चालेल. आता हे तयार केलेलं भिजवलेलं मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे. काढून घेतल्यानंतर यामध्ये मी 4 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपण ज्या वाटीने सर्व साहित्य घेतलं सेम त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी खरपूस भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणे यामध्ये का घालायचे, आपल्या डोशांना छान असं बाइंडिंग यावं यासाठी यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. गरज लागेल तसं यामध्ये पाणी घालायचं आहे व हे आपल्याला मिक्सरला सुपर फाईन असं बारीक वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे, रवाळ ठेवायचं नाही. जर का हे मिश्रण रवाळ राहिलं तर तयार होणारा डोसा जाळीदार कुरकुरीत होण्याऐवजी कडक तयार होईल. तर आता हे पहा, हे मिश्रण मी बाउलमध्ये काढून घेतलं. यामध्ये मी शेंगदाणे घालत असताना त्याचं साल काढलेलं नाही. जर का तुम्हाला शेंगदाण्यांवरचं साल काढून टाकायचं असेल तर काढलं तरीही चालेल. आता एकूण मला या डोशाच्या मिश्रणासाठी पाऊण वाटी इतकं पाणी लागलं आहे. हे मिश्रण वाटत असतानाच सुरुवातीला खूप जास्त पाणी घालू नका, जसं गरज लागेल तसंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे.
आपल्या डोशांना छान अशी जाळी पडावी यासाठी यामध्ये मी अर्धा छोटा चमचा खाण्याचा सोडा घातला आहे. सोडा घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला एकाच डायरेक्शनने छान असं 1 ते 1.5 मिनिटांसाठी फेटून फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने खूप जास्त सोडा वापरायचा नाही. जर का तुम्ही खूप जास्त सोडा या मिश्रणामध्ये वापरला तर तयार होणारा डोसा कुरकुरीत होण्याऐवजी अतिशय जाळीदार व मऊसूत असा तयार होईल. इकडे डोशाचा तवा कडकडीत गरम करून घेतला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे व यावरती मी तेल सोडून घेतलं आहे. अर्धा चमचा तेल घातल्यानंतर आपल्याला ओला कपडा घ्यायचा आहे व ओल्या कपड्याने आपल्याला तवा अशा पद्धतीने छान असा पुसून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे. एक पळी बॅटर या तव्यावरती सोडायचा आहे व आपल्याला गोल गरगरीत हा डोसा बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने लक्षात ठेवा, ज्यावेळी तुम्ही डोसा तव्यावरती घालता त्यावेळी गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची आहे, कुठेही मोठी करायची नाही. डोसा तव्यावरती घालून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. यानंतर डोशाची वरची साईड हलकीशी सुकली की यावरती आवडीप्रमाणे आपल्याला तेल तूप घालायचं आहे. यानंतर हा डोसा आपल्याला छान असा मीडियम फ्लेमवरती शेकवून घ्यायचा आहे. तर इथे माझा तवा हलकासा मोठा आहे, त्यामुळे मी गॅसच्या फ्लेमवरती तवा हलकासा फिरवून घेतला. डोशाला वरून छान सोनेरी तपकिरी रंग यायला लागला की हा डोसा आपल्याला काढून घ्यायचा आहे. याच्या कडा आपोआप सुटल्या जातात. तर इथे पहा, आपला पहिला छान असा डोसा तयार झाला आहे. तुम्हाला पाहून वाटत नसेल की हा उपवासाचा डोसा आहे, खाताना सुद्धा कळत नाही. आता दुसरा डोसा घालण्यापूर्वी परत मी ओल्या कापडाने हा तवा छान असा पुसून घेतला. नंतर यावरती तेल वगैरे घालण्याची गरज लागत नाही. आता दुसरा देखील डोसा मी छान असा सोडून घेतला. हा देखील आपल्याला सोनेरी रंग येईस्तोवर छान असा शेकवून घ्यायचा आहे. डोसे बनवताना आज मी तव्यावरती पाणी न घालता ओल्या सुती कापडाचा वापर केला. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. कापड वापरताना मोठं वापरायचं आहे, सुती वापरायचं आहे. घेतलेल्या मिश्रणामध्ये जवळपास माझे 9 ते 10 कुरकुरीत डोसे तयार झाले. उपवासाचा कुरकुरीत डोसा तुम्ही दह्यासोबत किंवा ओल्या नारळाच्या चटणीसोबत नक्कीच खाऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअरसुद्धा करा. चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल, माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.